रामकृष्ण हरे. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा. गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा. शेतीवाडी बैलगाडी आहे कुणाची, शेतीवाडी बैलगाडी आहे कुणाची, स्वतःच्या देहावर फौज यमाची, स्वतःच्या देहावर फौज यमाची. गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा. धन दौलत तुझी 3 लाखाची, धन दौलत तुझी 3 लाखाची, 3.5 हात जागा ठेवली हक्काची, 3.5 हात जागा ठेवली हक्काची. गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा. तुका म्हणे भले भले गेले उडूनी, तुका म्हणे भले भले गेले उडूनी, सद्गुरु वाचूनी मार्ग पहा शोधुनी, सद्गुरु वाचूनी पहा शोधुनी. गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा, नाही भरवसा. धन्यवाद.